हे सरकार एवढं रग्गड आणि एवढं निर्लज्ज सरकार आहे, ह्यांना कुठल्याही गोष्टीचं देणं घेणं नाही. मी तुम्हाला आता एक विनंती केली की आपल्यामुळे नुकसान काय होतं ही सांगा, तर ही हे जे नुकसान तुम्ही सांगितलं या नुकसानाने या सरकारला काय फरक पडणार नाही. मी तुम्हाला सांगतो बंधूंनो, नुकसान म्हणजे काय, ज्यावेळेस शेतकरी कुठलं आंदोलन करतो तर त्याला खायचं खायचं आपल्याला मोजक होईल, लक्षात घ्या. ही गाडी कॉन्ट्रॅक्टरमुळे आहे, ही मोबाईल कॉन्ट्रॅक्टरमुळे आहे, ही घड्याळ कॉन्ट्रॅक्टरमुळे आहे, ही कपडे कॉन्ट्रॅक्टरमुळे आहे, आपण घातलेले आतले अंडरवेअर सुद्धा कॉन्ट्रॅक्टरमुळे आहे. आता तुम्ही मला म्हणताल गाडीचा आणि शोरूमचा आणि आमचा बिल्डिंगचा काय संबंध आहे, तर कसा संबंध आहे म्हणतो, गाडी विकायला शोरूम लागते, मोबाईल विकायला बी शोरूम लागते, अंडरवेअर जॉकीची विकायला बी शोरूम लागते. ही शोरूम बांधणारा मला कॉन्ट्रॅक्टर बंधू आहे, यांनी बांधलंच नाही तर यांना उघड्यावर बसावं लागेल. म्हणून मी तुम्हाला सांगतो, यांना अशा पद्धतीने यांना अडचणीत आणा की यांना रोडवरची सायकलवर विकणारी शेतकरी झाले, अपंग लोक झाले, आता बीआयचे सभासद आपल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना बी या लोकांनी रस्त्यावर आणलंय. पण या महायुतीच्या सरकारला सांगतो, तुम्ही हे आंदोलन साधा आणि हलक्यात घेऊ नका, सगळे कॉन्ट्रॅक्टर ऑफिसर लोक असं समजू नका. आज हे रस्त्यावर उतरले, उद्या तुमच्या मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही ते. माझं पीआयच्या सभासदाला, माझ्या पीआयच्या तुम्हाला मी नवीन आहे, नौका आहे, पण माझं तुमच्या सगळ्याला एक विनंती आहे, लक्षात घ्या. आपला जो हर्षल पाटील सांगलीचा जो आत्महत्या केला, त्या आत्महत्या पण एक दिवस आंदोलन केले त्या आत्महत्येचा विषय संपला असं समजू नका. बंधूंनो लक्षात घ्या, ज्यावेळेस एक माणूस आत्महत्या करतो, मला आज आत्महत्या केल्यावर उद्या सकाळी पैसे मिळतात म्हणून करत नाही, तो त्याच्या जीवाला कंटाळून त्याने आत्महत्या केली, ते आत्महत्या केली तुमच्या आमच्यासाठी त्याने आत्महत्या केली, त्याच्या स्वतःसाठी केली नाही. बंधूंनो मेल्यानंतर पैसा काय कामाचा आहे, विचार करा. जर अशी कुठली गोष्ट असली, आज मी मरतो बाबा, उद्या माझं बिल येतं, मी जिवंत होतो, असं काही नाही. त्याच्या घरादारावर सगळं त्याच्या त्याच्या मागे त्याच्या बायको, लेकरं, प्रपंच, आई वडील सगळा वाड्यावर पडलाय. जवान पोरगं घरातनं जाणं म्हणजे सोपं नाही. त्याने अजून बी सांगतो, आत्महत्या त्याच्यासाठी नाही, आत्महत्या आपल्यासाठीच केली, हे तुम्ही लक्षात घ्या, त्याची दखल घ्या. बीआयची एवढी मोठी ताकद आहे, या सरकारला झुकावं लागेल. आता आमच्या ज्या साहेबांनी उल्लेख केला टक्केवारी खाल्ल्याला, अरे त्या ज्या महायुती सरकारला सांगतो, जी टक्केवारी तुम्ही खाल्ली असेल किंवा ज्याचं संपत आली असेल, अडीच वर्ष झाले, उरलेली टक्केवारी खाण्यासाठी जर बिलं द्या, ही मी तुम्हाला आज विनंती करतो. तुम्ही जी सगळ्या लोकांना मुखातनं काय कॉन्ट्रॅक्टर लोक, माझं तुम्हाला सांगणं आहे की बाबा ते थोडं गडगंज आहेत, काय लोक मिडल आहेत, काय लोक एकदम व्याजाने पैसे काढून कामं केलेले आहेत, त्यांची बिलं थकलेले आहेत आणि व्याजाने पैसे काढून इकडून तिकडून गोळा करून कामं केलेल्या लोकांची संख्या सत्तर टक्के आहे. या सत्तर टक्के लोकांची बिलं थकल्यामुळं ही लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना म्हणून सांगते, त्या लाडकी बहिणाच्या योजनेमध्ये टक्केवारी नाही म्हणून ती एक बरं आहे, नाही तर त्या बहिणी मागे दोनशे रुपये खाणारी ही महायुती सरकार आहे. माझं फक्त तुम्हाला एक सांगणं आहे, या महायुती सरकारनं या आंदोलनाची दखल खूप मोठ्या प्रमाणात घ्यावं. ही साधं सुद्धा आंदोलन नसून मंत्रालय बंद पाडणारं आंदोलन आहे, लक्षात घ्या. शेतकऱ्यांना बंद पाडलं तुमचं खाणं पिणं बंद होईल, पण आम्ही जर बंद पाडलं तर तुम्हाला पावसात आम्ही एक तास भिजू, तुम्हाला आयुष्यभर भिजावं लागेल. म्हणून मी तुम्हाला शेवटची सांग सांगतो, हे आंदोलनाला उग्र रूप होण्याच्या अगोदर लवकरात लवकर लवकरात लवकर म्हणताना या आठवड्याभरात सगळ्यांची बिलं घेऊन मोकळं करा. एवढे शब्द बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय भीम.